आ मज लागले गणेशा गणेशा मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे हा छंद नित्य राहो ध्येय जीवनाचे. हा छंद नित्य राहो हा छंद नित्य राहो हा छंद नित्य राहो ध्येय जीवनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे ती वाट रावळाची नयनी सदा दिसावी. ती वाट रावळाची ती वाट रावळाची ती वाट रावळाची नयनी सदा दिसावी. मूर्ती तुझी पतिता लोचनी असावी. मूर्ती तुझी पतिता मूर्ती तुझी पतिता मूर्ती तुझी पतिता लोचनी असावी. तन मनात कोरले मी तन मनात कोरले मी ते पाऊलाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा ध्यान चिंतनाचे मज जिव्हेवरी सदा हो ते नाम गोड राहो. जिव्हेवरी सदा हो, जिव्हेवरी सदा हो, जिव्हेवरी सदा हो ते नाम गोड राहो. हे अंतर मन माझे भजनात दंग राहो. हे हे अंतर मन माझे, हे अंतर मन माझे, हे अंतर मन माझे भजनात दंग राहो. वेड हे मजला गो, वेड हे मजला गो, गुणगान गायनाचे लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे जागोवा निद्रे असो प्रातवा सांजवेळी. जागोवा निद्रे असो, जागोवा निद्रे असो, जागोवा निद्रे असो प्रातवा सांजवेळी. तुझी मूर्ती नयनी असो हे रूप तुझे दावी. तुझी मूर्ती नयनी असो, तुझी मूर्ती नयनी असो, तुझी मूर्ती नयनी असो हे रूप तुझे दावी. मजला हे सुख लाभो, मजला हे सुख लाभो, प्रभू तुझ्या दर्शनात लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे हा छंद नित्य राहो प्रिय जीवनाचे. हा छंद नित्य राहो, हा चंदनित्य राहो हा चंदनित्य राहो ध्येय जीवनाचे मज लागले गणेशा.
बरोबर. थंय उभे राहू तर आमच्याला बाजूक राहावा म्हणा.
ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे मज लागले गणेशा, मज लागले गणेशा, मज लागले गणेशा. ध्यान चिंतनाचे. गजानन महाराज.
अमर वृक्ष आणि त्या वृक्षाच्या डहाळीवर बसून आपला मधुर स्वरात गायन करणारी अहो ती कोकिळा एकसारखी मधुरवादात गाण्याचा प्रयत्न करते. मग आपण असंच करावं, मनमुरादपणे या साऱ्या निसर्गाचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या मनाचं समाधान, हो हो मनाचं समाधान, मनाचं समाधान. एकसारखी पाहते मी तिच्याच जवळ हो. अहो तिचा आवाज ऐकला ना मन मात्र माझं मंत्रमुग्ध होत आहे आणि असा आवाज ऐकतच राहावा असंच मला वाटतंय हो, असंच मला वाटतंय, असंच मला वाटतंय. तू माझा तुझे मी सारे. खरंच अहो आज तिच्या मुखातून शब्द बाहेर पडतायत आणि ते शब्द कोणते असतील तर तू माझा आहेस आणि मी फक्त तुझी आहे. हो हो मी फक्त तुझी आहे. तू माझा तुझे मी सारे. कोकिळा कुहू कुहू कोकिळा कुहू कुहू तू माझा तुझे मी सारे. खरं आस्वाद इथंच घ्यावा आणि मनमुराद आनंद. तू माझा तू माझा तू माझा तुझे मी सारे. कोकिळा कुहू कुहू बोले, कोकिळा कुहू कुहू बोले. ऋतुराजा तुझी वासंती सावकारी किती क्रांती. खरंच हे सारं सौंदर्य अहो पाहतच राहावं असंच वाटते मला. ऋतुराजा तुझी वासंती करू तरी किती कांती, कर कोमल हाती, कर कोमल कर कोमल कर कोमल हाती, चांदण्यात दिवसा झाले. कोकिळ बोले, कोकिळ तू माझा तुझी मी झाले, तू माझा तू माझा तू माझा तुझी मी झाले. ऋतुराजा तुझी वासंती करू तरी किती कांती. हे सारे सौंदर्य, अहो पाहतच राहावं असंच वाटतंय मला, असंच वाटतंय मला. ऋतुराजा तुझी वासंती करू तरी किती कांती, कर कोमल हाती, कर कोमल कर कोमल कर कोमल हाती, चांदण्यात दिवसा झाले. कोकिळ तू माझा तुझी मी झाले, तू माझा तू माझा तू माझा तुझी मी झाले. बोलता बोलता मन मात्र समाधानी झालं. पण देवेंद्र महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, तिलोत्तमे, आज मृत्यूलोकात तुझी पावलं पडतायत. अगं मनाचं समाधान कर आणि पुनश्च स्वर्ग साम्राज्यात ये. आज मन तर समाधानी झालंय, मग इथं थांबण्यापेक्षा याच मार्गाने लवकरात लवकर.
तरी मला पीक समजला.
हा जीवनाचा करता हरता हा फक्त अविचार आहे. हा विचार सोडा, चांगला स्वीकार करा आणि चला इथून.
तो इथं आलाय ना, रित्या त्याला जाण्याचा निघावय. तुला घेईन तेव्हा जाईन.
एवढी हिंमत तुमच्या अंगी आहे, एवढे पराक्रम तुमच्या अंगी आहे.
हो.
अहो विनाशी काले विपरीत बुद्धी तुम्हाला सुचली. अहो दयाळू माया, ही तुमची राक्षसी काया आणि याच कायाचा नाश करण्यासाठी तरपाशी मज बांधावया.
बांधणार.
तरपाशी मज तरपाशी मज बांधावया.
करपाशी मद
हट्टाला पेटू नको.
तरपाशी मज तरपाशी मज तरपाशी मज बांधावया.
करपाशी मद करपाशी मद
होय, मी पापी आहे.
पापी अधम तू, पापी अधम तू, करपाशी मद करपाशी मद
पापी अधम तू आससी करो खर.
पापी अधम तू, पापी अधम तू.
ताट शंका ओळख ना परिचय इच्छा एक तरुणीवर आपला परिचय.
राजगीर नगरीचा राज राजा सिंहध्वज म्हणतात मला. ज्या ठिकाणी उभा राहून एका स्त्रीचा अत्याचार जुलूम करतोय, या राज्याचा जनक आहे मी.
धन्यवाद, अभिनंदन. जनहितासाठी धावून येणार तुझं ब्रीद आहे राजा. पण पाताळवन सम्राट चंद्रिकासूर आहे मी, एक मूर्तिमंतासो
हे पाताळभुवन सम्राट, पाताळ भुवनात तुझं वास्तव्य, भूतलावर मानवाचं वास्तव्य. मग मानवाच्या राज्यात येऊन अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न का?
शब्द देतोय तुला, तुझ्या एकाही नागरिकाला मी दुखावणार नाही.
माझ्या राज्यात
पण ही मला हवी आहे, हिला घेईन मी जाईन.
ही जरी माझ्या राज्याची नागरिक नसली तरी माझ्या राज्यात येणारा प्रत्येक अतिथी हा मला देवा समान आहे. मग देवाप्रमाणे एक भक्ताप्रमाणे सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य हो.
राजा, जर का हिच्या मुक्ताच्या आला तर पर्यायानं मला तुझ्याशी वैरत्व करावं लागेल.
प्रत्येकाला या विश्वाच्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे, पण स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नव्हे. तुम्ही तुमची इच्छा इतरांच्या मनावर लादू शकत नाही, लक्षात ठेवा.
तोपर्यंत माझ्या मनाची मनीषा पूर्ण होत नाही तोपर्यंत रित्या असताना जाणं माझ्या रक्तातच नाही.
मग माझ्या राज्यात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचं जोपर्यंत मी संरक्षण करत नाही, आलेलं संकट दूर करत नाही, स्थळाचा त्याग करणार नाही.
आमचा स्वाभिमान, अभिमान इथल्या इथं हाणून पाडण्यासाठी तुझं स्वाभिमान, तुझं स्वाभिमान.
योग्य समय आला, योग्य समय आला.
या क्षत्रियाला ठाई ना, या क्षत्रियाला
या
चला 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 चला.
उदळीन प्रलयाचा अंगार मजला कोण हो?
पैसलाया मापाई उपारे व्यवहार कारे संसाराचा उपारे व्यवहार सारे संसाराचा नेईल ओझोनी, ठाऊक न संतान नराहे दुसरीन, हरिविन हरिविन सारे व्यवहार. आहा, नाही पैसो आता नाही पैसो, संसार करतलच कसो, संसार करतलच कसो, संसार करतलच कसो, माका वैताग दिलो ह्या संसाराचो, माका वैताग दिलो ह्या संसाराचो, माका वैताग दिलो ह्या संसाराचो.
होय होय, संसाराचो कंटाळच माका इलो समजला ना. संसाराचोच कंटाळा, तुका जीवाचो सुद्धा कंटाळा इलो. पण सांगतलंय कोणा लोकांका काय सांगासारख्याच नाही, समजला ना. कारण तेव्हा जी लोका शेवंता शेवंता म्हणायची ती आता शेवता म्हणतात माका. मग त्यांका काय सांगताला, माझ्या बाबानं तुमचा काय चुकला नाही, समजला ना. चुकलं या माझ्याच चुकला, मीच माझ्या हातात माझ्या पायात धोंडो घालून घेतलं. आता लोकांका तरी बोलायला काय उपयोग असा. बरं, लोक आता चेष्टा करतात. चेष्टा कसली, आमचा जन्म झाला तो कुमाराच्या घरात. सासू सासरू असताना आम्ही लोकांना मातीची भांडी दिली, पण आता सासू सासरू मेलो, आता सगळा आमचा काय बंद झाला, समजला ना. पण लोक आता बघले का काय म्हणतात, गो शेवट्या कुमाराच्या घरात तुझं जन्म झालो ना, मग एखादी मडकी घेऊन ये, मग कोण सांगता बुडकुलं घेऊन ये. माझ्या बाबांनो, सासू सासरू होतो तेव्हा सगळा काय त्यांनी दिलंय, समजला ना. बुडकुले दिलंय, मडके दिलंय, सगळा दिलंय. पण आता कसे देतलं, आता माझाच झाला सोलपूर दिवस, आता काय करताना माका सांगा. मातीची भांडी करणं म्हणजे एकट्या माणसाचं काम नाही, त्याका मदत लागता. ह्या सांगत गेले का लोक काय सांगतात, तुझं घो आणा, घो का फुकवा घाला राहता, लोकांचे घो असतात म्हणून माझं घो, समजला ना. खरोखर कंटाळलो संसाराचो, उगीच लगीन याच्यामुळे केलंय असं वाटायला लागला माका. तरी मी तेव्हा माझ्या बाबाक सांगत होतोय, बाबा माझ्या ते इतक्यात लगीन करू नको, मी आता जसा मोठा झालोय ना, मी आज रुपावळाच असेल. पण ह्या सांगले तर माझ्या बाबांना का काय सांगायचा, गो पोरात या उंच तर सगळा बरोबर हा, पण घरात शंभर हत्ती पोसूक बरे, पण एकट्याड माणूस पोसूक बरा नाही. आणि बाई माणसाचं लगीन वेळारच जाऊ काय, आता आपलं जर बापूस असा बोलता तर काय बोलताना माका सांगा. मी आपल्या गपचूप राहिलोय. आणि तेव्हा आमच्या वाडीतले सगळेजण बोलायला लागले, अण्णा कुमार लगीन करता बरो असा, अण्णा कुमार लगीन करता बरो असा. तेव्हा माझ्या बाबांना सांगला, इतको जर बरो असा ना एक दिवस एका आमच्याकडे घेऊन ये म्हणान सांगले मी. आणि एक दिवस काय झाला, या अण्णा कुमारान पगडी बिगडी बांधले आणि आमच्या पुढल्या सारख्या बाकड्यावर येऊन बसलो. माका काय वाटला, हो कसलो स्वातो बघूचो. आमच्या वळत ना एक बारी असा, वाकान बघला काय पुढल्या सारखा सगळा दिसता. ते बारीयन जर मी वाकान बघलंय ना तो जाडजूड कसो गुंबये सारखो बापयो माका दिसलो. माका वाटला लोक बोलत तर खोटा नाही, अण्णा कुमार बरो असा बरो असा. आणि आमचा दोघांचं लगीन झाला. लगीन झाला आणि काय सांगा बापूर सर सांगाक सुद्धा माका वाईट वाटतं ऐकलास की त्यात आपल्या घरचा कधी कोणी कोणाक सांगायचा नसता, पण म्हणतात ना कुठं धरलो का होई येता, मनान बोलायचा लागता समजला ना. लगीन झाला आणि याच्या घराकडे येऊन बघते तर काय बघताला, याचा दोन पाक्याचा घर, दोन पाक्याचा घर, पुढच्या पाक्यात खै खै कराड, पाठच्या पाक्या उघडाच. तरी मी विचार केलाय भांगाने, त्या देवान जर माका गोपान दिले आणि तर तेव्हा तरी पाठचा पाक पाक्या ढाकली, कसला ढाकताला, रोज दारू रोज दारू, सकाळी दारू रात्री दारू, दारियन दारियन रोज भांडणं. तर काय करताला माका सांगा. आता ह्यो घोव असो कोणाक सांगतालास, आता सकाळी बाहेर पडायला गेलो, अजून काही पत्तो नाही, खंयतरी गुटली पडलेली असता ती म्हणजे माका उचलून आणखी लागता. मग असल्या घोवांगडा कसे दिवस काढताला, कोणाक सांगा गेलं तर खरा नाही वाटत समजला ना. आमच्या घरात काय चालतं तर माझा माका ठाऊक. आता सकाळी बाहेर पडायला गेलो, आता वाईट वगत वाट बघतलय, आणि जर नाही इलो असलो
चला बोला सगळ्यांना. सर्व गावडे गेली तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष, बरोबर ना? पस्तीस वर्ष कोकणवासी आणि सिंधुदुर्गवासियांच्या सगळ्या मालवणी लोकांचं हे कॉमेडी फेम, मालवणी भाषा कॉमेडी फेम, एवढी सुंदर भाषा मालवणी आज सावंतवाडी दोडामार्गपासून तर इकडे पालघरपर्यंत या गावड्यांच्या भाषेला एवढी दाद मिळते की टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करतात. बरोबर त्या ही दैवी शक्ती आहे. हा रामेश्वर उरेचा रामेश्वर त्यांच्या पाठीशी उभा आहे म्हणून हे सर्व घडतं तुमच्या तोंडमुखातून, बरोबर ना? आज मी तुमचं या ठिकाणी आमचे रिझर्व्ह बँकेचे अधिकारी.
वगत वाट बघतलय, जर नाही इलो असलो तर खंयसून तरी गुटली आणखी लागतली उचलून, बघूया वाट.
धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. त्याच वेळी तू असशील तेथे, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू, त्याच वेळी तू असशील तेथे बापा ये. पिंड एक क्षणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. पिंड एक क्षणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. त्याच वेळी तू असशील तेथे, त्याच वेळी तू असशील तेथे बापा ये. पिंड एक क्षणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. पिंड एक क्षणी स्वैर झोकितो मद्याचे प्याले.
ए बंधू, अरे तुमका मी या सगळ्यांका ओळखते. हा, माका बघल्याने काय सुरुवात केल्याने अन्न चाललो अन्न चाललो खो सोरो घेऊ. कोणी माका दहा रुपये सोऱ्याक दिले वा, मी सोरो घेतोय माझ्याच पैशाचो. नाव माझा बरा अण्णा कुमार, पण या शेजाऱ्यांनी माझं अण्णू केल्याने. खरो सत्याना शेजारी करतो, लांबचो कोण करूचो? काय करतलो? गावात मडकी इकले आणि आता घराकडे इलय. आता घराकडे हा काय शेजारनी गेला सांगा घेवता नाही. हे शेजारनी तिचा फुतू फुतू कर, ते शेजारनी तिचा फुतू फुतू कर, यांनी सगळा फुतू फुतू करून माझा हुतू हुतू केले. हा काय गो गो शेवंता,
आमचा तरंगला काय करतात माका सांगा. लोक पाणयात पेवतात तो ह्यो मातयेत पेवता. जाऊ काय गो असा तो.
गो शेवंता,
बसा, डोळे उघडा. बसा बसा बसा.
तुझ्या आवशी बापाशीन काय तुका शिकयल्यान नाही?
माझ्या आवशी बाबाई शिकवल्या म्हणून सांगतोय बसा म्हणा.
नुसता बसा कित्या हो वाय हुतूरसून दमान थकान बागान इलो. इल्या बरोबर बाईल कशी होई, पाणी देव, चाय देव, आणखी काय देव, ह्या तुका काय शिकयल्यान नाही?
माका शिकवल्या नो, पण मी बघलंय तर भावाच्या हातातच बाटली असा पाण्याची.
हा
मग आणि पाणी किती विचारू? खावा खावा. हा आता बसा.
राहणारे कुडाळ झडप त्यांच्यानी सुद्धा दोनशे रुपये दिले. तेव्हा त्यांचा तुमचा तुमच्यावर आमचा बरा करून बरा करून दे. त्यांचा तुमचा तुमच्यावर आमचा बरा करून बरा करून.
बसा.
हा, बसा एका बसा यात शिकवल्या तुका
हम्म, आता आमची अण्णा बसली. काय झाला आता माका तुम्ही सांगला बायकोन कसं वागा आता होय ना?
काही झाला.
सांगलास मग घोवान कसं वागा तर सांगलास नाही तुम्ही.
भावाचा काय कमी असा?
काय कमी असा बायकोचा काय कमी असा?
मी आता काय कमी केलंय तुका?
मग मी तुमका काय कमी केलंय?
काय कमी केलं तिला काय कधी विचारलं तुमका काय व्हाया काय नको ता?
हो म्हणजे आता
हो कोणाक मोठेपणा सांगत?
काय विचार तुमका मोठे पण आणि कोणाला सांगतलं?
आणि प्रत्येक वेळा दिलंय घरात काय सांगत?
हा हो हो तर असा हो काय ता
आमचा तरांग इला तरांग इला हातात पाणी घेऊन इला. पण यात लक्षात ठेव, जगात सोन्यात जी किंमत असा ती खयच्या गोष्टी किंमत नाही.
सोरे करायला वाटला.
जगात सोन्यात जी किंमत आहे ना ती खयच्या गोष्टी किंमत नाही. ऐकान घे, एखाद्रो सकाळी दूधवालो अख्ख्या गावात फिरतलो, घेताच घे दूध घेताच घे दूध. एखाद्रो भाजीवालो कांदे बटाटवालो गावात फिरत, पण सोरेकार कोणत्या घराकडे जाता काय बघा दारू घेऊन. सोरो घेणारो माणूस तिनमळ गेलो सोऱ्याक जातलो. म्हणून जगात किंमत सोऱ्या का लक्षात ठेव. हा कोणाक शिकायचं सोरो आणि जीवाक बरो.
लोकांना खरा वाटला. नाही नाही मी सांगतोय तुमका, तुम्ही म्हणता ना सोऱ्याक किंमत आता सगळ्या का आता भाजीवालो जाता दूधवालो जाता, पण सोऱ्यावालो कित्याक जायत नाही तो विचार नाही केला.
हा किती जातलो
अहो घरातलो बापयो सकाळी उठून कामाधंद्याक जातलो, दूध आणि भाजीकडे आणि सांगल्या माझं धीर असो असा कसला व्यसन नाही असा, पानाचो देठ सुद्धा तोंडात घालीत नाही, पानाचो.
किती काय?